ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तिबिले कुटुंबियांचे रक्तदान सारखे विधायक कार्य, डॉ. सुभाष पाटील. तिबिले कुटुंबाने रक्तदानासारखे विधायक कार्य हाती घेऊन सामाजिक कार्य केलं असल्याचे मत डॉ. सुभाष पाटील यांनी शाहू तरुण मंडळ व तिबिले परिवार यांच्या विद्यमाने आणाजे, तालुका राधानगरी येथे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं, त्याप्रसंगी बोलताना व्यक्त केले. या शिबिराचं उद्घाटन डॉक्टर BG Tibile यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर ढवळीकर, SI Patil, प्राध्यापक स्नेहल पाटील, अनुजा चौगुले, मयुरी कवडे, सुनीता तिबिले, सुभाष पाटील, मोहन तिबिले, अभि पाटील, मोहन जाधव, दीपक पाटील, पांडुरंग पसारे, सरदार टिपूकडे, संदीप हुजरे, बाजीराव जाधव, तानाजी जाधव, उत्तम तिबिले व शाहू तरुण मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. आभार शिवाजी पाटील यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.